सांगोल्याचा वाघ आणि जखमी शेर, शिंदेंकडून भरसभेत शहाजीबापूंचं कौतुक. उपमुख्यमंत्री eknathshinde यांनी सांगोला येथे एका जाहीर सभेत मार्गदर्शन केले. या सभेत त्यांनी आमदार शहाजीबापू पाटील यांचा उल्लेख सांगोल्याचा वाघ आणि जखमी शेर असा करत त्यांचे कौतुक केले. त्यांनी माळशिरसचे आमदार उत्तमराव जानकर यांचाही उल्लेख केलाय. फुरसुंगी पुणे येथे आयोजित या सभेदरम्यान फटाके वाजवण्यावरून आणि हेलिकॉप्टरच्या उड्डाणासंदर्भात काही सूचना करण्यात आल्या. उपस्थित लाडक्या भगिनी आणि बंधूंचे शिंदे यांनी मनपूर्वक स्वागत केले. आपल्या भाषणात त्यांनी सांगोल्यात आनंदभाऊ माने यांचे अद्वितीय महत्त्व अधोरेखित केले. कोई माने या ना माने, सांगोल्यात वन अँड वन ओनली आनंदभाऊ माने असंही ते म्हणाले. शहाजीबापू पाटील यांनी धनुष्यबाण चिन्हाला पूर्ण पाठिंबा दिलेला असून त्यामुळे सर्व काम सोपे झाल्याचे शिंदे यांनी स्पष्ट केलेलं आहे. हे विधान सध्याच्या राजकीय परिस्थितीतील शिवसेना पक्षाच्या चिन्हाच्या महत्त्वावर प्रकाश टाकते.
सांगोल्याचा वाघ जखमी शेर है, जखमी शेर क्या करता है मालूम है ना? शहाजी बापू, माळशिरसचे आमदार उत्तमराव जानकर, ए अरे बंद कर, पार फुरसुंगीला जायचंय. पुण्यात फुरसुंगीची सभा आहे, ते हेलिकॉप्टर उडणार नाही बाबा. फटाके बंद करा, फटाके ते तिथं लावले, तिथं पाणी टाक. हा चला चला. अरे फट माझ्या लाडक्या बहिणी, उप लाडक्या बहिणींनो आणि माझे लाडके भाऊ इकडे आहेत सगळीकडे, लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, सगळे ज्येष्ठ श्रेष्ठ सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करतो आणि पहिल्या फटक्यातच सांगून टाकतो, कोई माने या ना माने, सांगोल्यात वन अँड ओनली आनंदा भाऊ माने. बापू बरोबर आहे, दुसरी कुठं बघायचा विषयच नाही. बापूंनी काम सोपं केलंय, सगळे धनुष्यबाणच दिलेत.
धडाधड धडाधड धनुष्यबाण बटन दाबून आनंदा माने आणि त्यांचे सर्व सहकारी पूर्ण टीमला आपल्याला दोन तारखेला मतदान करायचं आहे. आणि एवढा क्राऊड आहे, एवढा लाईव्ह म्हणजे सगळे पेटलेले लोक आहेत, सगळे चीड आणि आग आहे, संताप आहे मनांमध्ये. आणि एवढे जर बाहेर निघाले आणि दोन तारखेपर्यंत आपण असेच काम करत राहिला तर सगळ्यांच्या समोरच्या सगळ्यांचं डिपॉझिट गुल झाल्याशिवाय राहणार नाही.
Bureau report, S B N Marathi, Sangola.